बीडवरून गेवराईकडे जाणारी जीप पलटी झाली. तिला क्रेनच्या साह्यानं बाजूला घेतले जात होते. यावेळी गेवराईहून बीडकडे जाणाऱ्या भरधाव कंटेनरने मदत करणाऱ्या लोकांना चिरडले. यात 6 जण जागीच ठार झाले. ही घटना गडीजवळ सोमवारी मध्यरात्री 12 वाजता घडली. अपघातातील सर्व मृत हे गेवराई शहर आणि परिसरातले रहिवासी आहेत. बीडवरून एक जीप गेवराईकडे जात होती, पण पाऊस चालू असल्याने चालकाचे नियंत्रण सुटून हा अपघात घडला. ही जीप रस्त्याच्या खाली जाऊन उलटली. यावेळी गेवराईचे तरुण बीडकडे जात होते. त्यांना हा अपघात दिसल्यावर त्यांनी क्रेनच्या सहाय्यानं जीप बाजूला करण्यासाठी मदत करणे सुरू केले. यावेळी भरधाव कंटेनरने या मदत करणाऱ्या तरुणांना चिरडले व पुढे निघून गेला. अपघाताचा आवाज होताच परिसरातील नागरिक घटनास्थळी धावले व त्यांनी तरुणांना तातडीने गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत या तरुणांची प्राणज्योत मावळली होती. रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांची गर्दी जमली होती. नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. मुलांचे मृतदेह पाहून हंबरडा फोडला. मयत झालेल्यांची नावे देखील समोर आलेली आहेत. सचिन रमेश नन्नवरे वय वर्ष 35, राहणार संजयनगर गेवराई. बाळासाहेब ज्ञानोबा आतेकर वय वर्ष 36, राहणार सावतानगर गेवराई. दीपक राजपाल सुरैया 42 वर्ष, राहणार गडी. कृष्णा जाधव वय वर्ष 35, संजयनगर गेवराई. भागवत गंगाधर परळकर वय वर्ष 39, राहणार रगार चौक गेवराई. मनोज वैजनाथ करांडे वय वर्ष 39, राहणार रांजणी. हे 6 जण ठार तर योगेश शिंदे राहणार खळेगाव व अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. या विचित्र आणि भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्यानं संपूर्ण गेवराई आणि परिसरामध्ये शोककळा पसरली होती.